नमस्कार. शकुंतलाबाई मुद्दामून इंदूला खूपच धारेवर धरत असतात. त्या इंदूला म्हणत असतात, इंदू, मला तुझ्याकडे एक गोष्ट मागायची आहे. ती गोष्ट जर का मी मागितली तर तू ती मला देशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, काकू अहो मागून तरी बघा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणते, तू श्रीकलाला या शाळेची संचालक बनवायचंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू अहो काय बोलताय तुम्ही? श्रीकलाचा मुळात या शाळेशी संबंधच काय? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, जसा गोपाळचा या शाळेशी संबंध आहे तसाच श्रीकलाचा सुद्धा या शाळेशी संबंध असणारच. आणि हे जर का तू इंदू केलं नाहीस तर मी यांना यांच्या पदाचा राजीनामा द्यायला सांगेन. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, असं नाही का वाटत तुम्हाला की तुम्ही मला मुद्दामून मुद्दामून ब्लॅकमेल करताय? तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, तुला जसं समजायचं आहे तसं समज, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची इंदू, मी जे सांगितलंय ते जर का तू केलं नाहीस तर मात्र सगळं काही समाप्त. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं शकुंतला काकू, तुम्ही असं मला ब्लॅकमेल नाही करू शकत. मुळात तुमचं वागणंच मला पटत नाहीये. शकुंतला काकू तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, जर का तू श्रीकलाला संचालक केलं नाहीस तर तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा मात्र इंदू बोलते, सॉरी, पण मी तिला संचालक करणार नाही. आता तुमचा निर्णय, तुम्हाला जो घ्यायचा आहे तो घ्या, माझी काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही व्यंकू महाराजांना जर का त्यांच्या पदाचा राजीनामा द्यायला सांगत असाल तर एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवायची, तुमच्या या गोष्टींमुळे मी तुमच्यासमोर झुकणार नाही. श्रीकलाचा स्वभाव मला माहिती आहे, श्रीकला कशी आहे मला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच मी श्रीकलाला संचालक करणार नाही. इतके दिवस मी सर्वांशी शांतपणे बोलत होते, पण आज उघड उघडपणे मी तुम्हाला धमकावते असं समजलात तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता, मी तुम्हाला अजिबात अडवणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई चांगल्याच गप्प बसलेल्या असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू शांतपणे झोपलेली असताना अधोक्षज तिच्या जवळ येतो आणि अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय झालं, आज एवढ्या लवकर झोपलीस? तेव्हा इंदू बोलते, मग मी काय करू, या घरात तर तशी पण माझी गरज नाही, मी तर या घरात एक नोकर आहे, नाहीतरी नोकराप्रमाणेच या घरात मला वागणूक दिली जाते. जर का मी श्रीकलाशी वागले तरच मी चांगली, का श्रीकलाशी चांगलं वागलं म्हणजेच मी चांगली? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तुला झालंय तरी काय?
श्रीकलाला या घरात मोठेपणा मिळतोय, त्याचं कौतुक होतंय, ते तुला बघवत नाही का? इंदू, माझी इंदू अशी नव्हती. माझी इंदू कधीपासून स्वतःच कौतुक करून घ्यायला लागलीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज, तुझी इंदू जर का अशी नव्हतीच तर तू तुझ्या इंदूचा कधीतरी विचार कर, कधीतरी. अधोक्षज, मला हेच कळत नाही की तू असा कसा काय वागू शकतोस. खरंच मला तुझ्या या गोष्टीचं खूपच नवल वाटतं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस झालं इंदू, श्रीकलाला तुला संचालक करायला सांगितलं होतं, त्याला तू नकार दिलास. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, आणि तसंही अधोक्षज, शाळेमध्ये कोणते निर्णय घ्यायचे आणि कोणते नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई, तुम्ही असं का बोलताय अधोक्षज दादांशी? ते माझ्या बाजूने बोलतायत म्हणून. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला, एवढी सुद्धा तुला अक्कल नाही का? नवरा बायको बोलत असताना त्यांच्या बेडरूम बाहेर उभं राहून चोरून ऐकण्याची सवय तुझी सोडून दे. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू काय बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा राहू देत, अहो कशाला तुम्ही इंद्रायणी ताईंना बोलताय? मी तर सहजच इथून जात होते तेव्हा गोष्टी माझ्या कानावरती पडल्या म्हणून मी आतमध्ये आले. इंद्रायणी ताई, मी काही चोरून वगैरे ऐकत नव्हते. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय आहे ना श्रीकला, तुझ्या या अशा वागण्याला आहे ना अधोक्षज भुलेल, पण मी नाही. कारण श्रीकला, मला तुझा सर्व गेम कळलाय, त्यामुळे तू स्वतः इथून निघून जातेस की मी तुला हाताला धरून बाहेर काढू? आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची श्रीकला, माझ्या परमिशन शिवाय माझ्या रूममध्ये पाऊल सुद्धा ठेवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला मुद्दाम रडत रडत तिथून जाते. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू काय चाललंय, अगं कशी वागतेस तिच्याशी? तेव्हा लगेच इंदू बोलते, तू गप्पा बस, तुला तिच्याशी चांगलं वागायचंय तू वाग, मी तुला म्हणत नाही की तू माझी बाजू घे म्हणून, पण उगाचच माझ्यावरती कोणतेही आरोप करू नकोस. आणि तसंही मी त्या श्रीकलाला या घरात जागा देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्याने अधोक्षज बोलतो, मला तुझं काय चाललंय ना तेच कळत नाही, मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं, तुला माझं वागणं पटत नाही ना अधोक्षज, मला काही एक फरक पडत नाही, कारण या घरातल्यांना माझं वागणंच पटत नाहीये. अधोक्षज, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. मला तर असंच वाटतं की आता आपण दोघंही शांत झालो तर बरं होईल.
तेव्हा मात्र अधोक्षज सगळ्यांकडे बघत बसतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही एवढा खेळ रचलात पण त्याचा काहीही उपयोग नाही, ही श्रीकला ना खूपच पोचलेली आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू जरा शांत होशील आणि तू जरा शांतच हो. इंदू तुला किती वेळा सांगितलं नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस. आणि बरं झालंस त्या शकुंतलाला अगदी चोख उत्तर दिलंस ते. उगाचच त्या शकुंतलाचा तुझ्यावरती विश्वास आहे आणि तिने उगाचच नाही नाही ते बोलून तुझ्याकडून करवून घेतलं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं कसं मी करून घेईन, आणि तसंही श्रीकलाला मी शाळेची संचालक अजिबात नाही. तेवढ्यात मात्र बाहेरून मोठ्याने आवाज येतो. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला खूपच भीती सगळ्यांना वाटत असते. इंदू बाहेर आलेली असते. इंदू म्हणते, काय झालं काय झालं? तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या पायाच्या जवळ तो विषारी साप रत्नाने दिग्रसकरांच्या घरात सोडलेला असतो. व्यंकू महाराज कसेबसे बाजूला होतात, पण श्रीकला मात्र त्या सापाच्या वेड्यात अडकते. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला घाबरू नकोस, काहीतरी होईल. तेव्हा श्रीकला म्हणते, हा सर्व प्लॅन मी या म्हाताऱ्यासाठी रचला होता, पण हे सर्वच माझ्याच अंगावरती येणार वाटतं. श्रीकलाच्या पायाजवळ तो साप येत असतो. श्रीकला खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला मोठा श्वास घे आणि तिथेच थांब, हलू नकोस अजिबात. श्रीकला जरा जरी हल्लीस तरी सुद्धा तो साप तुला डसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते, घामाघूम झालेली असते. श्रीकला म्हणते, या रत्नाला तर मी सोडणारच नाही. व्यंकू महाराज अधोक्षज यांना काय करावं ते सुचतच नसतं. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाच्या जवळजवळ जात असते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय करतेस, इंदू बाजूला हो, इंदू इथे इथे मस्करी करायची वेळ नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, जरा गप्पा बसशील, मी बघते ना काय करायचं ते. आणि इंदू श्रीकलाच्या पायाजवळ जाऊन बसते आणि अलगद त्या सापाची मानस धरते. तेव्हा मात्र सगळेजण इंदूकडे बघत बसतात. श्रीकला मात्र लगेच बाजूला झालेली असते. इंदू त्या सापाला घेते आणि बाहेर जंगलामध्ये सोडते. घरात येताच व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई श्रीकलाजवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तू बरी आहेस ना? श्रीकला तुला काही झालं तर नाही ना?
तेव्हा मात्र अधोक्षज व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंकडे बघतच राहतो. इंदू तिथे आलेली असते आणि तिच्या डोळ्यात पाणी असतं. ती लगेच तिथून बेडरूममध्ये जात असते. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, इंदू थांब. आणि तो व्यंकू महाराजांना बोलतो, व्यंकट काका अरे काय चाललंय काय तुझं? अरे असा कसा काय वागू शकतोस तू व्यंकट काका? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, जिच्यामुळे श्रीकलाचे प्राण वाचले तिचे तर तू आभार मानलेसच नाहीस, तिला एकदा सुद्धा तू thank you असं बोलला नाहीस, पण जिला काहीही झालं नाही तिची मात्र तू कसून चौकशी करतोस, कारण ती तुझी सून आहे म्हणून. हे बघ व्यंकट काका, मी कायम तुझ्या बाजूने उभं राहत आलो, कायम मी श्रीकलाची बाजू घेत आलो, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळेजण माझ्या बायकोकडे दुर्लक्ष कराल. एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ठामपणे लक्षात ठेवायची, तुमची श्रीकला वाचले ना ती फक्त आणि फक्त माझ्या इंदूमुळेच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज आम्हाला माहिती आहे ते, पण या मुलीशी बोलायची आमची इच्छा सुद्धा नाही. हिनेच जर का साप सोडला असेल तर घरात. तेव्हा लगेच इंदू बोलते, वा वा व्यंकू महाराज, आजपर्यंत असं मला वाटत होतं की तुमचा माझ्यावरती राग आहे, पण नाही, मनाने तुम्ही फक्त आणि फक्त श्रीकलाच्या बाजूने आहात, माझ्यापासून कायमचे लांब गेला आहात आणि त्याचसाठी आजपासून मी कधीच तुमची मनधरणी करणार नाही. व्यंकू महाराज, मला कळून चुकलं की तुम्ही किती खोटारडेपणाने वागताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस झालं इंदू, हे सर्व तूच केलं असशील अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझी काहीच हरकत नाही, जशी तुमची मर्जी. तुम्हाला असंच वाटतंय ना की हे सर्व मी केलंय तर मी केलंय. तुम्ही तुमच्याच प्रश्नांमध्ये अडकून राहा व्यंकू महाराज, पण कधीही श्रीकला तुमचा केसाने गळा कापेल ना हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. व्यंकू महाराज, तुम्ही खूपच चुकीचं वागताय आणि या तुमच्या चुकीच्या शिक्षेला मात्र माफी नाही. आणि इंदू तिथून निघून जाते. त्यावेळेला श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, बाबा हो काय केलं? अधोक्षज दादा अगदी बरोबर बोलत होते. खरं तर इंद्रायणी ताईंमुळेच माझे प्राण वाचले, माझा जीव वाचला, पण तुम्हाला मात्र हे सर्व त्यांना बोलायची गरज नव्हती. तुम्ही त्यांचा अपमान केलात असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, तू जरा शांत बसशील आणि तू प्लीज स्वतःला शांत ठेव, तुला अजिबात त्रास करून घ्यायची गरज नाही.
तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, नको नको श्रीकला, तू त्रास करून घेऊ नकोस, नाहीतर तुझ्या पोटातल्या बाळाला त्रास होईल ना. व्यंकू महाराजांचा तुझ्यावरती जास्त विश्वास आहे, कारण लहानपणापासून त्यांनी तुझ्यावरती संस्कार केले, माझ्यावरती नाहीच. आणि व्यंकू महाराज बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे श्रीकला, माझंच चुकलं की मी तुझ्या वाटेला जायचा प्रयत्न केला. मुळात मी तुझा जीवच वाचवला नसता तर बरं झालं असतं. कदाचित माझ्यावरती जे आरोप करण्यात आले ना ते आरोप तरी झाले नसते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, जाऊ देत ना इंदू, आता तर मला पूर्णपणे खात्री पटली की कुठेतरी पाणी मुरतंय आणि त्याच्या तळाशी जायची आता गरज आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही अधोक्षज, अरे काय बोलतोयस कळतंय का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका राहू देत, मला काहीच बोलायचं नाही. आणि काका प्लीज आता हा विषयच मला वाढवायचा नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता हा विषयच बंद करा आणि हा विषय जर का बंद केलात ना तर बरं होईल. खरं सांगायचं तर मुळात हा साप घरात आलाच कसा याचा तरी विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, ते तुझ्या बायकोलाच विचार. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, व्यंकट काका बस, अरे सगळ्या गोष्टी जर का माझ्या बायकोनीच केल्या आहेत तर श्रीकलाचा जीव सुद्धा माझ्या बायकोनेच वाचवला. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो श्रीकलाचा जीव वाचवला कारण तिला आमच्या नजरेत मोठेपणा मिरवायचा असेल म्हणून. तेव्हा मात्र इंदूला रडायला येतं आणि इंदू बोलते, त्याची काही एक गरज नाही, मला तुमच्या नजरेत मोठेपणा मिरवायची गरजच नाहीये, कारण तुमच्या नजरेतून तुम्ही मला पाडताय, मी नाही पडत आहे. आणि खरं सांगू का व्यंकट दिग्रसकर आणि शकुंतलाबाई दिग्रसकर, माझ्या मनातून तुम्ही साप उतरत चाललात त्याचं काय, त्याचा आधी विचार करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुला लाज नाही वाटत, तुझ्या गुरूंशी तू असं बोलतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला कसली लाज वाटायला पाहिजे आणि मला लाज वाटून करायचं तरी काय आहे? मुळात तुम्ही सगळ्यांनी विचार करा की तुम्ही सगळेजण माझ्याशी कसे वागताय ते. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत तुम्हाला? जरा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, बस करा ना, माझ्याविषयी एवढा विषय ताणू नका. आणि खरं सांगू का इंद्रायणी ताई, माझंच चुकलं, मीच आणला तो साप घरात तुमच्या म्हणण्यानुसार. तुम्हाला हेच पाहिजे ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला नाटकं बंद कर आणि जर का तू नाटकं बंद केलीस ना तर बरं होईल.
तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, मी नाटकं करतेय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, बस कर श्रीकला, बस कर, अगं कशाला उगाच तू वाढवतेस विषय, आणि तसंही इंद्रायणी आम्हाला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही बोललात तरी काहीच हरकत नाही, मी यापुढे तुमच्या पाठीपाठी अजिबात धावणार नाही. व्यंकू महाराज, आजपर्यंत फक्त आणि फक्त तुम्ही माझे गुरु आहात म्हणून मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे व्यंकू महाराज. व्यंकू महाराज सगळं संपलं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू, आता हा विषयच बंद कर आणि प्लीज इथून निघून जा. तेव्हा इंदू बोलते, जाणारच आहे, अगदी कायमची, तुम्हाला परत कधी तोंड दाखवेन की नाही माहिती नाही. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका रे काय बोलतोयस तू? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.